संपूर्ण विश्व आज युद्धाच्या, द्वेषाच्या वणव्यामध्ये होरपळत आहे. जाती जातीतील भांडणे, धर्माधर्मातील द्वेष, अघोरी सत्ताप्राप्तीचा मार्ग मानवाच्या सर्वांगीण विकासात अडथळा येत आहे. हा वर्गीय कलह, मानवतेच्या नुकसानासाठी जबाबदार असणारा कलह थांबवायचा असेल तर विज्ञानावर आधारित तथागत बुद्धाच्या विचाराशिवाय विश्वाला पर्याय नाही, असे प्रतिपादन प्रख्यात आंबेडकरवादी विचारवंत प्रोफेसर डॉक्टर अनिल काळबांडे उमरखेड यांनी केले. ते नाग संघटनेच्या वतीने आयोजित बुद्ध पौर्णिमेनिमित्त प्रमुख वक्ते म्हणून तथागत भगवान बुद्धाची विचारधारा या विषयावर मार्गदर्शन करताना बोलत होते. पुसद येथे बुद्ध जयंतीनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विचारमंचावर कार्यक्रमाचे अध्यक्ष माधवराव वैद्य, माजी समाज कल्याण उपायुक्त सुधीर देशमुख, प्रमुख उपस्थितीमध्ये विठ्ठल खडसे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सौंदर्यकरण समिती अध्यक्ष लक्ष्मण कांबळे, जिल्हाध्यक्ष कामगार आघाडी यवतमाळ राहुल काळबांडे, नगरसेवक उमरखेड अशोक भालेराव, भीम आर्मी जिल्हा अध्यक्ष गौरव कांबळे, पुसद पंचायत समिती अभियान व्यवस्थापक प्रतीक पाटील, भाजपा युवा मोर्चा नितेश विकी कांबळे खंदारे, प्रज्ञापर्व माजी उपाध्यक्ष पंकज कानडे, राजीव कवडे, भास्कर बनसोड, राधेश्याम दिंडे, विशाल पडघणे, दिनेश सावळे हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक अंबादास वानखेडे तर आभार प्रदर्शन निर्भय गायकवाड यांनी केले.